महाविकास आघाडीच्या वतीनं बंद पाळण्यात येणार आहे हा बंध माता भगिनींच्या संरक्षणासाठी आहे या माता भगिंच्या संरक्षणाचा गंभीर प्रश्न या महाराष्ट्रात निर्माण झालेला आहे सरकार झोपलेलं आहे या सरकारला जागं करण्याची गरज आहे आणि त्याच्यासाठी हा बंद कडकडीत व्हावा अशा प्रकारचं आव्हान महाविकास आघाडीच्या वतीनं करण्यात आलेलं आहे निश्चित हा जिल्हा पूर्णपणे जिल्हा नव्हे तर हा मराठवाडा पूर्णपणे कडकडीत बंद राहील आणि माता बहिणीच्या संरक्षणासाठी जनता कटिबद्ध राहील जर सरकार काम करत नसेल तर अशा प्रकारचा संदेश आम्ही देऊ बंद सकाळी जो सुरू होईल तो दोन वाजेपर्यंतच असेल जीवनावश्यक वस्तूंना याच्यातून वगळण्यात आलेला आहे मी समस्त नागरिकांना आवाहन करेल की आपल्याला गरज असेल तरच घराच्या बाहेर उद्या निघावं विशेषतः शैक्षणिक संस्था सुद्धा बंद ठेवाव्यात व्यापारी संस्था बंद ठेवाव्यात आणि दोन वाजेनंतर आपण सुरू करू शकता अशा प्रकारची आमची संपूर्णपणे भूमिका आहे आता तो विषय जाऊ दे तू एन्सर पण घे